आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
मिरज वाहतूक नियंत्रण शाखेचा अजब कारभार, वंश परंपरागत व्यावसायिकांची धार्मिक विधी साहित्य मालमत्ता लाथेने उडवली. प्रसिद्ध लक्ष्मी मार्केट नजीकच्या पूर्वेकडील फुटपाथच्या बाजूला वंश परंपरागत हारतुरे, कुंकू, हळद, धार्मिक विधी साहित्य, नारळाचा व्यापार असून सदर नारळ धार्मिक विधीपासून घरगुती वापरासाठी विक्री केला जातो. एका कोपऱ्यात बसलेल्या व्यावसायिकापासून वाहतुकीला कोणताही अडथळा निर्माण होत नाही, पण त्यांच्या समोर रस्त्यावर विक्री करणाऱ्या फळांच्या गाड्या व्यावसायिकामुळे वाहतुकीस अडथळा होतो. त्याचा फटका सामान्यपणे नारळ विक्री करणारे आणि धार्मिक विधीचे साहित्य विक्री करणाऱ्या व्यावसायिकाला होत असून खऱ्या अर्थाने रस्त्याची अडवणूक करून फळाची हातगाडी लावणाऱ्या चालकावर कारवाई न करता कोपऱ्यातील धार्मिक साहित्य नारळ विक्री करणारे त्या नारळाच्या टोपल्या लाथेने उधळणे हे पोलीस वाहतूक नियंत्रण शाखेतील अधिकाऱ्यांना शोभत नाही. एकीकडे वंटेमोरे कॉर्नर ते मिशन चौक ते छत्रपती शिवाजी महाराज रोड ते मुख्य बसस्थानक फुटपाथवर व्यावसायिकांच्या अतिक्रमणाबरोबर पार्किंग व्यवस्था कोलमडून वारंवार जीव घेणे अपघात होत असताना रस्ता सुरक्षा बाबत वाहतूक नियंत्रण शाखा मूग गिळून गप्प आहे. सदरच्या बाबीकडे लक्ष न देता मिरजेतील सर्वसामान्य व्यावसायिकांची मालमत्ता लाथेने उधळणे कितपत योग्य आहे? यावरून हे सिद्ध होते की कायदा फक्त सर्वसामान्य व्यावसायिकांसाठी आहे, धनदांडग्या अतिक्रमित व्यापाऱ्यांच्यासाठी नाही. वाहतूक नियंत्रण शाखेनं वेळीच जाग होणं ही काळाची गरज आहे. Tiranga news Maharashtra.